हे बघा, आम्ही दोघंही निघालोत खाली शिवजयंतीची मिरवणूक बघण्यासाठी. चला, चावी घेतली ना? चावी घ्या, नाही तर विसरली जाईल. येतील बघा आता लिफ्ट. नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे शिवजयंती बघा. तर आमच्या इथे क्लब हाऊसमध्ये शिवजयंतीचा उत्सव छान मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आलेला आहे. त्यासाठी आम्ही दोघंही खाली उतरलो आहे शिवजयंतीचा कार्यक्रम पाहण्यासाठी. आज आहे मिरवणूक, तर चला बघूयात. हे पहा, इकडं शिवजयंतीचं आहे बघा, मुलांची मिरवणूक आहे. हे बघा, माझा नातू पण इकडं आलेला आहे. मुलगी आणि विरांश माझा, रसिका विरांश दोघे इथे खाली दिसत आहेत बघा. क्लब हाऊसच्या समोर उभे आहेत आता. हे पहा, इथे शिवाजी महाराजांचं पाळणा लागलेला आहे आणि त्याच्या तालावर मुलं नाचतात बघा.
हे पहा, इथं आमच्या इथे सगळी लहान मुलं म्हणजे शाळेतली मुलं, अजून लहान लहानसुद्धा मुलं अगदी नटून तटून आलेली होती आणि हातात झेंडे घेऊन बघा कसं छानपैकी डान्स करत होते शोभाच्या पण गाण्यावर. आणि हे पहा कोण कोण कुठले कुठले.
ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का. मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए भगवा रंग.
आता एवढा डान्स झाल्यानंतर म्हणजे हे एवढं गाणं झाल्यानंतर सत्कार समारंभ होता. बाहेरचे दोघांना बोलवलं होतं, तर सत्कार समारंभाची तयारी चालू झाली होती. मागच्या साईडला बघा तिथे एक गाडी दिसते ना, तिथे त्याच्यामध्येच उभे राहून तिथे सत्कार समारंभ केलेला. आता हे बघा माझा नातू कसं नाचतोय बघा, आबांच्या कडेवर आहे. त्याला ना तिथून हलायचंच नव्हतं. त्याला घरी त्याची मम्मा म्हटली होती चला आता भूक लागली असेल तुला, तर तिथं त्याला नाचायचंच होतं, अजिबात हलत नव्हता तो तिथनं. हे बघा इथे आमचं विरांश बघा आजोबांच्या कडेवर बसून इतकं मनसोक्त <laughs> टाळ्या वाजवत नाचला होता की बस. <laughs> ते बघा इकडे तिकडे बघून. हे बघा छान झेंडे हे पोरं बघा एकमेकाच्या खांद्यावर हे करून छान नृत्य सादर केलं होतं त्यांनी आणि रंगत आली होती छान. हे बघा हे बघा इथे गाणं आहे, कॉपीराईट येईल म्हणून मी ना म्यूट केलं होतं. काठीने घोंगडं येऊ द्या नाही काय मला बी जत्रेला जाऊ द्या असं काहीतरी ते गाणं आहे ना. मी म्हणलं ह्याला ना कॉपीराईट येईल म्हणून ते गाणं मी सगळं म्यूट केलं.
हे बघा, त्या तालावर सगळे मुलं नाचतात. होतं म्हणून मी म्यूट केलं आणि म्हटलं चला नुसती मुलांचे डान्स तर दाखवूया. हे बघा माझा नातू बघा, हे बघा हा विरांश हातामध्ये लेझिम घेतला, 1.5 वर्षाचाच नातू आहे. तर हातामध्ये लेझिम घेऊन बघा कसं नाचतंय. आणि शेजारची ही मिहिका नाव आहे तिचं, ती छोट्या मुलीसोबत. मुलं तर अगदी रंगात येऊन नाचतात बघा, खूपच छान. हे गाणं वेगळं होतं त्याच्यामुळे, नाही तर तुम्हाला मी ऐकवलं असतं हे. हे बघा, हे बघा माझा नातू बघा, माझी मुलगी त्याच्या गदो. हे बघा आमचं विरांश बघा, लेझिम लेझिम घेतले. बस बस तू पण दमला ते पण.
भवानी जय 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 भवानी.
चला आमच्या इथली झाली शिवजयंती उत्साहाने. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.